Ulhasnagarमध्ये नेमकं चाललंय काय असा सवाल आता उपस्थित केला जातोय, कारण तुरुंगामधून सुटका झाल्यानंतर या आरोपींचा उन्माद पाहायला मिळाला. आरोपींवर विनयभंगाचे आरोप होते. तुरुंगामधून सुटताच पीडित तरुणीच्या घराबाहेर या आरोपींनी फटाके फोडले आणि बँडबाजा पथक आणलं, ढोल ताशे वाजवत त्यांनी आपला उन्माद दाखवलेला आहे. दोन आरोपींची सुटका होताच या दोन्ही आरोपींची मिरवणूक सुद्धा काढण्यात आलेली आहे. एका आरोपीवर पुन्हा एकदा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मात्र हा आरोपी फरार आहे. आपण ही दोन दृश्य पाहतोय. Ulhasnagarच्या कॅम्प टू मध्ये रमाबाई टेकडी परिसरामध्ये सत्तावीस एप्रिलच्या रात्री हंशू बिपिन झा, रोहित झा आणि सोनमणी झा तसंच बिट्टू यादव यांनी एका घराचा दरवाजा तोडला आणि घरामध्ये शिरत घरातील दोन तरुणींना बाहेर खेचलं, त्यांच्या अंगावरचे कपडे फाडून त्यांचा विनयभंग केला असा आरोप त्यांच्यावर होता. आणि या प्रकरणामध्ये Ulhasnagar पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. आरोपींना Ulhasnagar पोलिसांनी अटक केली. या प्रकरणातील आरोपी दिवाकर यादवला सोळा जुलैला जामीन मिळाला, तर रोहित झा या आरोपीला सतरा जुलैला जामीन मंजूर करण्यात आला. जसे ते दोघंही तुरुंगामधून बाहेर निघाले तसे या दोघांची मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर या दोन्ही आरोपींनी पीडितेच्या घरासमोर फटाके फोडले आणि आपला उन्माद दाखवला.
संबंधित आरोपीवरती तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल होता. बाहेर आल्यानंतर त्यांनी विनापरवाना जे आहे ते लोकांना जमा करून तिथं तो त्याच्या घराजवळ आला होता आणि त्यांनी ते फटाके फोडण्याचा क्रिया केली होती. संबंधित आरोपीचा जो आहे तो शोध सुरू आहे. Ulhasnagar तपास पथक या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार. चंद्रशेखर, ही कसली विकृती आहे? ज्या आरोपी ज्यासाठी त्या आरोपींना तुरुंगामध्ये टाकले गेलेलं होतं, त्यानंतर ते बाहेर पडले आणि त्यानंतर पीडितेच्याच घरासमोर त्यांनी आपला उन्माद दाखवलेला आहे. काय नेमकं पोलीस प्रशासन करतंय, काय ठोस कारवाई केली आहे?
निश्चितच अत्यंत विकृत प्रकार आहे. आतापर्यंत आपण बघतोय की अशा प्रकारे या सोशल मीडियावर अशा प्रकारे घटना घडतात आणि हे जे आरोपी आहेत हे सोशल मीडियावर अशा प्रकारे उन्माद करतात आणि असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही कोणालाही घाबरत नाही. पोलीस प्रशासनाला च्या समोर अशा प्रकारे घटना घडत आहेत, त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. काही नागरिकांनी प्रतिक्रिया दिली की जर मंत्रालयामध्ये अशा प्रकार विधान भवनात घडत असतील तर मग इथे इथे जे कॉन्फरन्स आहे अशा जो गुन्हेगारांचा हा वाढताना पाहायला मिळतोय. पोलिसांनी आता सदर जो झा आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे, मात्र तो आरोपी फरार आहे. या घटनेनंतर अजूनही एक असा व्हिडिओ समोर आलेला आहे की जे आरोपी सुटले होते हाणामारी करून ते बाहेर पडल्यानंतर त्यांनी अक्षरशः फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे. त्याच्यामुळे हे Ulhasnagarमध्ये चाललंय काय, कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
अगदी चंद्रशेखर, आपण असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. आपल्यासोबत काँग्रेसचे नेते हनुमंत पवार जोडले गेलेले आहेत दूरध्वनीच्या माध्यमातून. हनुमंत सर, आपण पाहतोय कशा पद्धतीने या आरोपींनी आपला उन्माद दाखवलेला आहे, कारण या आरोपींवर एकतर विनयभंगाचे आरोप होते आणि त्यानंतर त्यांना पोलिसांनी त्यांची सुटका केली. मात्र सुटका केल्यानंतर यांनी ढोल ताशा वाजवला, सेलिब्रेशन केलं आणि तेही पीडित तरुणीच्या घरासमोरच. कसली ही विकृती आहे, कायद्याचा धाक उरलेला नाही असं दिसतंय.
हो नाही, खरं म्हणजे हे अतिशय भयावह चित्र आहे. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था किती रसातळाला गेली याचं याच्यापेक्षा वाईट उदाहरण असू शकत नाही. मोटारसायकलची रॅली काढलेली दिसते, ढोल ताशा आणलेले आहेत, शेकडो लोक त्या मिरवणुकीमध्ये दिसत आहेत आणि कोण आहेत ही लोक? तर एका दोन मुलींच्या विनयभंगातले आरोपी आहेत. तर हे इतकी मोठी रॅली काढत असताना ढोल ताशे वाजवतायत, फटाके वाजवतायत, सेलिब्रेशन करतायत, जसं काही निवडणूक जिंकलेत किंवा परीक्षेमध्ये यश मिळवले अशा थाटामध्ये हे उन्मत्त आरोपी जर पीडितेच्या घरासमोर जात असतील तर त्या कुटुंबाची काय अवस्था असेल, त्या दोन पीडित मुलींच्या मनस्थिती काय असेल, पोलीस नेमकं काय करत होते? आता मी तुमच्या वाहिनीवर ऐकत होतो, उपायुक्त दर्जाचे अधिकारी म्हणतायत की आरोपी फरार आहे. अहो, तो फटाके वाजवतोय, मिरवणूक काढतोय, फेसबुक सोशल मीडियावर लाईव्ह करतोय तो, आणि तुम्हाला इतके तास उलटून गेल्यानंतरही तो आरोपी सापडत नाही. महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासनानं आत्मचिंतन करावं, devendra fadnavis साहेबांनी थोडं कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष द्यावं आणि आमच्या माता भगिनींना सुरक्षा मिळेल अशी काहीतरी तजवीज करावी, ही नम्र विनंती त्यांना.
अगदी सर, आपल्याकडून काही पावलं उचलली जाणार आहे का या संदर्भात?
नाही, हे बघा, विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेसंदर्भात काँग्रेस पक्ष आक्रमक झाला होता, पण विरोधकांचं ऐकायचंच नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर आहे हे मान्यच करायचं नाही, असं जर गृहमंत्र्यांनी ठरवलं असेल तर या महाराष्ट्राला वाली कोण, असा प्रश्न इथं उपस्थित होतोय. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली हे जनतेसमोर मांडतोय, माध्यमात मांडतोय, मात्र सरकारला हे ऐकायला फुरसत नाही, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. आणि आपल्यासोबत आता दूरध्वनीच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते महेश तपासे. महेश सर, आपण पाहतोय कशा पद्धतीने या आरोप आरोपींचा हा उन्माद सुरू आहे, कुठल्याही प्रकारचा कायद्याचा धाक उरलेला नाही. बरं, त्यांचा उन्माद सुरू आहे मात्र पोलिसांनी सुद्धा त्यांना रोखलेलं नाहीये. पोलीस म्हणतात आरोपी फरार आहे, कशा पद्धतीने आपण पाहताय?
पोलीस तर ह्या सरकारमध्ये चाललेल्या चुकीच्या कृत्यावर डोळे बंद करून मूग गिळून गप्प बसलेले आहेत. ही अवस्था पोलिसांची झाली. ज्यापासून पहिल्यांदा पन्नास आमदार फरार झाले आणि सत्तापालट झाला तेव्हापासून पोलिसांची फक्त गुन्ह्याकडे बघण्याची भूमिका झाली. पोलिसांना हेच आमदार थोबाडीत मारतात, अपशब्द बोलतात, धक्काबुक्की करतात, तरी देखील पोलिसांच्या मधला जो स्वाभिमान आहे तो का जागृत होताना दिसत. ही आज घडली हे दर्शन देते. एक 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 प्रकारे एक प्रकारचं असं चित्र दर्शवते की महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य, सुव्यवस्थेचं राज्य संपुष्टात आलेलं आहे. इथे फक्त सत्तेचं राज्य आहे आणि ज्याला आपण एकेकाळी म्हणतो पोलीस स्टेट, ज्याला म्हणतो तर पोलीस स्टेट सारखी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्याच्या हातामध्ये लाठी त्याच्या हातामध्ये भैंस जी जुन्या काळातली म्हण होती ती आता परत आपल्याला म्हणायला सांगावी लागेल. कल्याणकारी राज्याची संकल्पना पार मोडून या सरकारने काढलेली आहे. अरे भारतीय जनता पार्टीच्या लोकांमध्ये जरा जरी शरम असेल तो Ulhasnagar चा आमदार भाजपचा आहे, त्या अंबरनाथ मधला आमदार शिंदे गटाचा आहे, कल्याण पूर्वेचा आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे.
अगदी
जरा जरी शरम असेल तर तातडीने ह्याचा निषेध सरकारी पक्षाने करायला पाहिजे. आम्ही तर निषेध करतो, जाहीरपणे निषेध करतो, परंतु त्या चिमुकल्यांवर आज त्यांची मनस्थिती काय झाली असेल, किती भयभीत झाली असेल, त्यांचे आईबाप किती भयभीत झाले असेल, जीवाची किती त्यांना काळजी लागली असेल. मला परिमंडळ चारचे पोलिसांचे डीसीपींना विनंती करायची, तातडीने त्यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, त्या कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे.
अगदी हम्म हम्म
ही माझी जाहीर मागणी तुमच्या वाहिनीच्या माध्यमातून ते राज्याच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेबांना की त्या कुटुंबाला तातडीने विनाविलंब कुठली अट न टाकता निशुल्क तत्वावर इमिजिएटली पोलीस संरक्षण दिलं पाहिजे.
हम्म अगदी हम्म अगदी महेशजी, आपला मुद्दा लक्षात आलेला आहे. आपण असेच आपल्यासोबत जोडलेले राहा. आपल्यासोबत फोनच्या माध्यमातूनच जोडले गेलेले आहेत भाजपचे अतुल भातखळकर. अतुल सर, आपण हा पूर्ण प्रकार पाहिलेला आहे. Ulhasnagar मध्ये कशा पद्धतीने आरोपींनी सुटका झाल्यानंतर तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्या पीडितेच्याच घरासमोर फटाके फोडलेले आहेत, बँड बाजा ढोल वाजवत त्यांनी आपला उन्माद दाखवलेला आहे. आपण कशा पद्धतीने या पूर्ण घटनेकडे पाहता आणि त्याचबरोबर विरोधकांनी आता आरोप करायला सुद्धा सुरुवात केली आहे. आपण पाहतोय ही संपूर्ण दृश्य आपण पाहतोय अतिशय धक्कादायक आणि तितकी संतापजनक अशी ही दृश्य आहेत. Ulhasnagar मध्ये कॅम्प दोन मध्ये रमाबाई टेकडी परिसरामध्ये सत्तावीस एप्रिलच्या रात्री हंशू बिपिन झा, त्याचबरोबर रोहित झा, सोनमणी झा आणि बिट्टू यादव यांनी एका घराचा दरवाजा तोडलेला होता आणि घरामध्ये शिरत दोन तरुणींना बाहेर सुद्धा खेचलेलं होतं. त्यांच्या अंगावरचे कपडे फाडले होते, त्यांचा विनयभंग केला होता असा आरोप त्यांच्यावर होता. आणि याच प्रकरणामध्ये Ulhasnagar पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र त्यानंतर त्यांना पोलिसांनी अटक केली आणि सोडून दिलं. मात्र त्यानंतर त्यांनी आपला हा उन्माद दाखवलेला आहे. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत महेश तपासे यांच्याकडून. महेश, आपण तुम्ही काय आता तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका असेल या संदर्भात काही वेगळी पावलं उचलणार आहात का?
आपण पाहतोय आरोपी रोहित झानं पीडित तरुणीच्याच घरासमोर फटाके फोडलेले आहेत, ढोल ताशे वाजवलेले आहेत आणि सेलिब्रेशन केलेलं आहे. ही विकृती समोर आल्यानंतर या सर्व जमलेल्या पूर्ण जमावाला आणि त्याचबरोबर या दोघांना सुद्धा जराही लाज नाहीये असंच यातून दिसून येते. या संदर्भात चंद्रशेखर भुयार यांनी आपल्याला अधिक माहिती दिली होती. धन्यवाद चंद्रशेखर दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.